आज ज्येष्ठ अभिनेत्री नीता नीना कुलकर्णी त्यांना अवॉर्ड आहे, ज्यात जब्बार पटेल आणि मी अशा दोघांच्या हस्ते तो अवॉर्ड आहे, त्याला पोचायचं आहे. आणि स्मृती मानधना जी परवाच आपण वर्ल्ड कप जिंकला त्या टीमची उपकप्तान आहे, ती सांगलीची आहे, तिच्या घरी जायचं आहे. आणि म्हणून मी विनंती केली की मी येतो, कारण मला माझ्या यादव साहेबांनी वर्णन केलं की खूप चांगलं वसतिगृह झालं आहे आणि पुढचा एक फ्लोअर मी बांधून द्यावा अशी त्यातली कल्पना आहे. त्यामुळे मी थोडा धावपळीत का होईना आलो, पण बाकी फॉर्मॅलिटीज न जाता किंबहुना हळूहळू आता माझ्या लाईन्सवर सगळे चालायला लागले. आज मुख्यमंत्र्यांनी हा आग्रह धरला की स्टेजवर प्रत्येकाला बुके, प्रत्येकाला शाल, प्रत्येकाला नारळ हे बंद करून टाकलं पाहिजे, कारण त्यात स्टेजवर तर आज ज्यांना बुके द्यायचा असेच पंचवीस जण होते की ज्यातला एखादा नाही मिळाला बुके तर रागवेल, पण यांना बुके देता आणि माझा सन्मान नाही करत. तर मुख्यमंत्री म्हणाले कोणाचाच करू नका सन्मान, हात जोडून सगळ्यांना म्हणायचं नमस्कार, धन्यवाद. आता तर मला वेळच नसल्यामुळे मी म्हटलं की नो फॉर्मॅलिटी, मी डायरेक्ट माईक ताब्यात घेतो. मी मूळ कोल्हापूरचा, गारगोटीचा असूनही माझं सर्व शिक्षण वडील मुंबईमध्ये मिलमध्ये कामगार होते त्यामुळे मुंबईला झालं. दादरची किंग जॉर्ज नावाची प्रसिद्ध शाळा, ज्याला आता राजा शिवाजी म्हणतात, हे मुंबईतल्या पहिल्या पाच शाळांमध्ये ती शाळा, ती माझी शाळा आणि व्हीटीचं सिद्धार्थ कॉलेज हे माझं कॉलेज. असं मूळ कोल्हापूर जिल्ह्यातलं असूनही सगळं जन्म, शाळा, कॉलेज माझं मुंबईत झालं. आणि कॉलेजचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी तेरा वर्ष संघटनेसाठी घर सोडलं होतं. ती परंपरा आहे आमच्याकडे, मुलं मुली दोन वर्ष चार वर्ष घर सोडतात आणि आपल्याला जो जिल्हा सांगतील त्या जिल्ह्यामध्ये पूर्ण वेळ, म्हणजे घरी जायचं नाही, त्या जिल्ह्यात जाऊन राहायचं, असं पूर्ण वेळ संघटना वाढीचं काम करायचं. असं केल्यामुळे शेकडो हजारो लोकांनी आता विद्यार्थी परिषद ए बी व्ही पी सगळ्या जगातली सगळ्यात मोठी विद्यार्थी संघटना मानली जायला लागली. त्याच्यामध्ये मी तेरा वर्ष घर सोडलं होतं. एक जिल्हा, तीन जिल्हे, एक राज्य, तीन राज्य, शेवटी मी ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी झालो. पण वयाच्या तेहतीसाव्या वर्षी ज्यावेळेला अशी स्टेज मनाची आली की आता आपण जाऊ, आईवडिलांचं पण आपण काही देणं लागतो, त्यावेळेला आईवडिलांना मी कन्व्हिन्स केलं की मी एका अटीवर घरी परत येईन की आपल्या मूळ गावी जाऊ.
असं म्हणून मी कोल्हापूर जिल्ह्यातल्या गारगोटीला लागून पुन्हा एक छोटं गाव आहे भविष्य लोकसंख्येचं खानापूर, तिथे आलो. दोन वर्ष शेती केली, काजूचा एक छोटा कारखाना चालवला आणि मग पुन्हा एकदा एका कंपनीचा डायरेक्टर झालो, कंपनीचा चेअरमन झालो, बी जे पीचा एकदा आमदार, दोनदा आमदार, तीनदा आमदार, तर चौथ्यांदा आमदार, एक खातं, असं ते वाढत गेलं. पण त्र्याण्णव ते पंच्याण्णव जेव्हा मी बॅक टू पॅव्हलियन आलो त्यावेळेला मी गावाकडे शेती करत असताना रोज काहीतरी काम निघायचं म्हणून यायचो. विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते, जर मी एक्स कार्यकर्ता झालो, माजी कार्यकर्ता, तर मला म्हणायचे की एक कॉमर्स कॉलेजला मिटिंग आहे, तुम्ही चला ना, ते प्राचार्यांना भेटायचं आहे वगैरे वगैरे. त्यामुळे जवळजवळ ब्याण्णव त्र्याण्णवपासून माझं खूप नियमितपणे कॉमर्स कॉलेजशी संबंध आला आणि त्यामुळे साधारणतः रजनीताई आणि त्यांचे श्रीमान जेव्हा जेव्हा डॉक्टर विश्वनाथ मगदूम म्हणतात की या काही करा, त्यावेळेला मी ते आनंदाने करत असतो आणि त्याच भूमिकेतून मी आज आलो आहे. मध्ये जी नवीन इमारत झाली कॉमर्स कॉलेजची, त्याच्या उद्घाटनाला पण मी आलो होतो. व्यासपीठावर अनेक मंडळी उपस्थित आहेत, त्यांच्या नावाचा उल्लेख न करता सर्व मान्यवर आणि बंधू भगिनी. साधारणतः हे सरकार देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यापासून आणि मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून त्यांचा सातत्याने प्रयत्न असा चाललेला आहे की मुली शिकल्या पाहिजे, महिला पुढे गेल्या पाहिजे, त्यांनी नोकरी केली पाहिजे, त्यांनी रोजगार घेतला पाहिजे. आणि त्यामुळे मोदीजींनी एकूणच देशामध्ये उद्योग वाढावा, जगात आपण नंबर एकवर जावं, जे आता आपण चार नंबरवर गेलो. म्हणजे मोदीजी पंतप्रधान झाले तेव्हा देश अकराव्या नंबरला होता, तो काल परवाकडे आपण जर्मनीला मागे टाकून चौथ्यावर आलो. आणि बहुतेक दोन हजार तीसला मोठमोठे जागतिक अर्थतज्ञ म्हणतात की दोन हजार तीसला तुम्ही जपानला मागे टाकाल, आपण तिसऱ्यावर येऊ. त्यामुळे संपूर्ण देश अकराव्यावरून चौथ्यावर आणताना मोदीजींनी हा आग्रह धरला की सगळ्यांनी उद्योग करा, त्यात मुलींनी उद्योग करावा त्यांनी जास्त भर दिला. आणि स्टार्टअप नावाची जी योजना आणली की त्याच्यामध्ये त्या मुलीने किंवा मुलाने संशोधन करावं, एखादं युनिक प्रॉडक्ट तयार करावं, त्याला सगळं गव्हर्नमेंट देणार, कमी व्याजदराने पैसे देणार, कमी व्याजदराने ऑफिस देणार, कमी व्याजदराने जागा देणार. करता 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 आता स्टार्टअपमध्ये आपण मुलींमध्ये जगात फर्स्ट आलो. सगळ्यात जास्त स्टार्टअप हे मुलींचे, कारण सगळ्या जगात हे हे सुरू आहे की मुलींनी उद्योग करावा, पण आपण जगात फर्स्ट आलो. मुलांच्या स्टार्टअपमध्ये आपण जगामध्ये सेकंड आलो. आणि त्यामुळे मोदीजींचा, देवेंद्रजींचा, एकनाथजींचा, अजितदादांचा सारखा प्रयत्न आहे. त्या प्रयत्नातून मी शिक्षण मंत्री झाल्यानंतर माझं एक सोय अशी की मी अगदी कॉलेजला असतानापासून ए बी व्ही पी, तेरा वर्ष फुल टायमर झालो त्यात ए बी व्ही पी. त्यामुळे शिक्षणातलं शिक्षण मंत्री झाल्यानंतर मला काही कळण्यासारखं नव्हतं, ते मला आधीच माहिती होतं की काय समस्या आहे. त्याच्यामध्ये रोज उठून मी नवीन मॉड्यूल मांडतोय आणि ते सुदैवाने मुख्यमंत्री महोदय ते अकरावीला होते त्यामुळे तीन राज्य होती, ते भविष्यात इलेक्शन असल्यामुळे ते दादा बोलतायत, दादा म्हणतो त्याच्यात पॉईंट आहे असं म्हणून ते धडाधड ॲक्सेप्ट करतात. तसं मुलींना शंभर टक्के फी माफ हे मॉड्यूल हे मी मांडलं.
कारण घडलं की परभणीला परभणीला एका मुलीने आत्महत्या केली. त्या आत्महत्येची चिठ्ठी ही रात्री दोन वाजता मुख्यमंत्री त्याला एकनाथजी शिंदे होते त्यांच्या हातात लागली. ते योजनेतून आली किंवा त्या मुलीची चिठ्ठी सापडली. तर चिठ्ठीत त्या मुलीने असं लिहिलं होतं किंवा तुम्ही माझी निम्मी फी भरता सरकार, त्याबद्दल आभार, पण उरलेली निम्मी फी भरायला काही माझ्या बापाकडे पैसे नाही. गेले चार दिवस मला वर्गातून बाहेर काढतात, तो अपमान सहन न होऊन मी आत्महत्या करतो. ते दोनला मला एकनाथजींचा फोन आला आणि मग दादा काही कर आणि आपल्याला मुलींची शंभर टक्के फी माफ करायची. एवढं चौदा कोटीचं सरकार असं घरासारखं निर्णय पटकन होत नाही ना. तर म्हटलं त्याला एक प्रोसिजर आहे. मग सहा महिने ती प्रोसिजर पूर्ण करत करत शेवटी आपण निर्णय केला आणि गेल्या जूनपासून म्हणजे एक वर्ष पूर्ण झालं, हे दुसरं वर्ष, शंभर टक्के मुलींची फी माफ झाली. आठ लाखापेक्षा आईवडिलांचं उत्पन्न वर्षाला कमी पाहिजे, तर त्याच्यापेक्षा जास्त असेल तर घरचे भरतील ना. पण सत्तर हजार रुपये दरमहा पगार म्हणजे वर्षाला आठ लाखापेक्षा आईवडिलांचं मिळून उत्पन्न क कमी असेल, आठ लाखाला एक रुपये कमी असेल, तर अशा सगळ्या मुलींची ट्युशन फी आणि परीक्षा फी आपण भरायला सुरुवात केली. अजून एक मॉड्यूल आपण डेव्हलप केलं आहे, ते बहुधा तुम्हा मुलींना माहिती नाही आहे, कारण मी मुली मुलं दोघांना आहे. ते मॉड्यूल असं आहे की ज्या वेळेला गव्हर्नमेंट हॉस्टेलमध्ये आपल्याला ॲडमिशन मिळत नाही, this is not government, this is private, त्यावेळेला तुम्हाला मुंबई पुण्यासारख्या सहा मोठ्या शहरामध्ये दरमहा सहा हजार रुपये, दहा महिन्याचं वर्ष मानलं जातं, कारण दोन महिने आपलं कॉलेज बंद असतं, तर दहा महिन्याचे साठ हजार रुपये निर्वाह भत्ता नावाने मिळतात, की ज्याच्यामध्ये तुम्ही हॉस्टेल न मिळाल्यामुळे रूम घेऊन राहणं, म्हणजे ही तुम्ही रूम घेतली एका अर्थाने, कारण गव्हर्नमेंट हॉस्टेलला मिळालं की मग तुम्हाला पैसे लागत नाहीत म्हणून तुम्हाला निर्वाह भत्ता मिळत नाही. पण गव्हर्नमेंट हॉस्टेलच्या बाहेर तुम्ही कुठेही राहिलात, रूम घेऊन राहा, ह्या कौन्सिल ऑफ एज्युकेशनच्या हॉस्टेलला राहा, तर तुम्हाला दरमहा सहा हजार, कोल्हापूर शहर बहुतेक दरमहा पाच हजार दोनशेमध्ये आहे, म्हणजे दर वर्षाला बावन्न हजार रुपये मिळतात. आता आम्ही ह्या सगळ्या योजना माहिती नसल्यामुळे अनेक ठिकाणी मुलं मुली शंभर टक्के फी माफून सुद्धा वेड्यासारखे कॉलेजने आग्रह धरल्यामुळे फी भरतात. आता आम्ही प्रत्येक कॉलेजला आग्रह धरला आहे की एक लेडी टीचर, एक लेडी प्रोफेसर ही तुम्ही नोडल ऑफिसर म्हणून अपॉइंट करा आणि आम्हाला नाव कळवा. आणि तिची जबाबदारी आहे की काय काय फॅसिलिटी तुम्हाला मिळतात. जसं पुढच्या वर्षी दोन मोठी मॉड्यूल आपण आणतो आहोत आणि सारखं मी मुख्यमंत्र्यांच्या आणि अर्थमंत्र्यांच्या मागे लागलो आहोत. राज्याची आर्थिक स्थिती थोडी बिकट आहे, कारण काल परवा पण अतिवृष्टी झाली, तर अकरा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना द्यावे लागले, आठ हजार कोटी इव्हन अकाउंटला शेतकऱ्यांचे जमा झाले, तीन एक हजार कोटी ह्या आठवड्यात जातील. त्यामुळेच थोड्या माझ्या मनात शंका आहे, पण तोपर्यंत मी प्रायव्हेटली ते मॉड्यूल ऑपरेट करायला सुरुवात केली. ते मॉड्यूल काय आहे, तर आता ट्युशन फी सरकारने भरली, परीक्षा फी सरकारने भरली, मग अदर फी नावाने कॉलेज काही फी घेत आणि काही काही कॉलेज हुशार आहेत, ते आठ हजार रुपये ट्युशन फी माफ करतात, कारण ती तुमच्या वतीने सर ते काही खिशातून देत नाही, आम्ही त्यांना रिएम्बर्समेंट करतो, प्रतिपूर्ती करतो. मग ते ट्युशन फी आठ हजार आणि अदर फी सदोतीस हजार होतात.
म्हणतो की ट्युशन फी माफ आहे ना, ते कुठे घेतोय आम्ही, सदोतीस हजार रुपये अदर फी आहे. आता यावर खूप आरडाओरडा आम्ही केला आणि पुढच्या वर्षीपासून ही अदर फी, जसं ट्युशन फी सरकार ठरवते त्याला एफ आर ए म्हणतात, fee regulation authority, F R A, शुल्क नियंत्रण समिती. किती फी लावता येत नाही, तुम्हाला कॉलेजेसचा खर्च द्यावा लागतो, त्याला भागिले विद्यार्थी, तेवढीच फी तुम्हाला खर्च खर्च तुम्ही किती दाखवा, ती कमिटी ठरवते की हा खर्च वाजिब म्हणजे योग्य आहे की नाही. तसं आता अदर फी पण आम्ही ठरवून देणार आणि ती अदर फी पण आम्ही माफ करणार. म्हणजे मग ट्युशन फी पण तुम्ही भरायची नाही, तुमच्या वतीने सरकार भरणार. अदर फी पण तुम्ही भरायची नाही, कारण ती आम्ही निगोशिएट करणार की वेड्यासारखं तुम्ही मॅगझिनला तुम्ही हजार रुपये कसले लावता, प्रिंटिंगची टेक्नॉलॉजी इतकी ॲडव्हान्स गेली, मॅगझिन छापायला एक हजार गुणिले चार हजार विद्यार्थी इतके लागतात काय, की ती एफ आर ए करणार. ते एफ आर ए ती सदोतीस हजारची चार हजार पाच हजार करणार आणि ती पण सरकार भरणार. मग आम्ही काय करणार, ट्युशन फी आणि अदर फी वेगळी न दाखवता ट्युशन फीच्या पोटामध्येच अदर फी टाकणार आणि ती अदर फी आम्ही संस्थांना सरकार म्हणून देणार. हे तुमचा अजून एक डोक्याचा ताप कमी झाला. एक दुसरं मॉड्यूल दुसरं मॉड्यूल जे आपण आणतो आहोत की ज्याच्यामध्ये ज्यांना गरज आहे अशांना कॉलेजमध्ये कॉलेजने दिलेलं काही काम करून दरमहा दोन हजार रुपये मिळालेच पाहिजे. मी त्याला गमतीने असं म्हणतो की हे दोन हजार रुपये त्या मुलींना पॉकेट मनी आहे. बाकी फी भरली, मग हॉस्टेल, आता मी म्हटलं पण निर्वाह भत्ताच्या योजनेत तुम्ही गेलात की तुम्हाला बावनशे मिळाले, मग तुम्ही बावन्न हजार मिळाले, बावनशे गुणिले दहा महिने, मग तुम्ही यांचे दर महिन्याचे काय चार हजार ते भरले, ते भरल्यानंतर तेवढे पैसे शिल्लकच राहते. पण त्याच्या पुढे जाऊन सुद्धा मुलींना त्यांच्या पर्समध्ये चार पैसे लागतात ना, not necessary हॉटेलिंगला वगैरे, पण काही खरेदी करायची असते, सगळ्यांबरोबर पिकनिकला जायचं असतं. आणि म्हणून मग कमवा आणि शिका नावाची जी योजना आहे, अर्न अँड लर्न, ती आम्ही स्ट्रेंथन करतोय की दरवर्षी पाच लाख मुलींना कमवा आणि शिकामध्ये दोन हजार रुपये मिळालेच पाहिजे. कॉलेजचं काम असं की त्यांनी त्या ज्या मुली एनरोल करतील की आम्हाला दरमहा दोन हजार रुपये हवे, त्यांना काम देण्याची जबाबदारी कॉलेजची, पैसे आम्ही देणार. तुम्ही दरमहाचं चार्ट पाठवायचा की आमच्याकडे बा एकूण अठ्ठावन्न मुली कमवा शिकामध्ये दरमहा दोन हजार घेतात, ते पैसे आम्ही डिपार्टमेंट देणार, पण त्यांना काम करून देणार. लायब्ररीत काम द्या, <clears throat> इथे कॅन्टीन सुरू आहे, कॅन्टीनमध्ये काम करा, काम द्या. अगदी कॉलेजमध्ये काम नसेल, किती मुलींना काम देणार, तर त्यांना जवळच्या सामाजिक प्रकल्पावर पाठवा. मग सावित्रीबाई फुलेमध्ये पाठवा की तू दोन तास तिथे काम केलेस की साठ गुणिले दोन एकशे वीस रुपये तुझे लागू, पण तू तिथे जाऊन त्या सावित्रीबाई फुलेमध्ये काही काम कर, तिथल्या नर्सेसना मदत कर, डॉक्टरना मदत कर. काही झोपडपट्ट्यांमध्ये लहान मुलांचे केंद्र चालतात, अंगणवाडी चालते, असं कॉलेजने त्यांना काम द्यायचं, त्याचं त्याला आपण म्हणतो सॅलरी बुक मेंटेन करायचं आणि दरमहा त्यांना दोन हजार रुपये द्यायचे. तर मग ट्युशन फी नाही, अदर फी नाही, परीक्षा फी नाही, दरवर्षाला बावन्न हजार रुपये हॉस्टेलचे सरकार देणार आणि वर पॉकेटमनी दोन हजार रुपये देणार. त्यातून मुलींची विद्यार्थी मुलींची संख्या कॉलेजेसमध्ये येणारी वाढवणं आपला हेतू आहे.
गेल्या वर्षी फी माफ झाल्यानंतर एकूण ज्या महाराष्ट्रामध्ये चौदा लाख मुली शिकतायत, ती पण आकडेवारी फार इंटरेस्टिंग आहे की ज्यावेळेला देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले त्यावेळेला मुलं मुली मिळून महाराष्ट्राची स्टुडंट पॉप्युलेशन, विद्यार्थी संख्या चौदा लाख होती, ती आता त्रेचाळीस लाख झालेली आहे, ज्याच्यामध्ये मुली चौदा लाख झालेल्या आहेत. आणि त्यामुळे गेल्या वर्षी या मुलींमध्ये त्रेपन्न हजार मुलींची संख्या वाढली. Polytechnic, engineering, medical, arts, science, कॉमर्सला fee पण कमी असते, पण नर्सिंगला असते, मेडिकलला असते, लॉला असते, एम बी एला असते. त्रेपन्न हजार मुलींची संख्या वाढली. ह्या वर्षीचं ॲडमिशनचं सगळं गाडं पूर्ण व्हायचं आहे. मला आठ दिवसात फिगर मिळतील. माझी खात्री आहे की किमान दोन लाख मुली वाढल्या असतील, कारण त्या घरी भांडायला लागल्या. आधी आई वडील काय म्हणायचे की बा तू आणि भाऊ यातलं कोणते एक शिकू शकतो, भाऊ शिकणार, तो आपले गप घरी राहा. आणि मग मनाविरुद्ध ती घरी राहत होती. आता ती आईवडिलांशी भांडते की तुम्ही मला काहीच द्यायचं नाही ना, फी पण सरकार भरणार आहे आणि परीक्षा फी पण सरकार भरणार आणि हॉस्टेल पण मला राहायला देणार आहे. त्याच्यातून विद्यार्थ्यांची संख्या, विद्यार्थिनींची संख्या वाढेल आणि त्यामुळेच अशा हॉस्टेल्सना आम्ही प्रोत्साहन देतो. जाहीरपणे सांगणं माझा स्वभाव नाही, कारण मला माझ्या गुरुने असं सांगितलं की ज्या वेळेला तू केलेल्याचा उच्चार करतोस त्याचं पुण्य जातं. पण कळावा व्हॉल्यूम म्हणून एव्हाना अठरा मुलींची वसतिगृह आमची झाली की ज्याच्यामध्ये त्या कॉलेजने काही केलं नाही, आम्ही सगळा सगळा निधी उभा करून दिला. लोकसहभाग सुदैवाने काय झालं तर इतके वर्ष, पंचेचाळीस वर्ष मी सामाजिक राजकीय कामात आहे. महाराष्ट्रातली चौदा ते एकोणीस माझ्या आठ खाती होती. रेव्हेन्यू पण माझ्याकडे होतं, पी डब्ल्यू डी पण माझ्याकडे होतं, सहकार पण माझ्याकडे होतं, ॲग्री पण माझ्याकडे होतं, मदत पुनर्वसन माझ्याकडे होतं. आता उच्च शिक्षण आहे, तंत्र शिक्षण आहे, टेक्स्टाईल होतं, कोऑपरेटिव्ह माझ्याकडे होतं सगळ्यात महत्त्वाचं. त्यातून अनेक लोक असे असतात की त्यांना मी म्हणतो की बुवा असं असं मी एक हॉस्टेल बांधतोय, तुम्ही लागणारं सिमेंट द्या. इथे ॲग्री कॉलेजमध्ये जाऊन बघायला हरकत नाही. विजयाराजे सिंधिया हे जे खूप मोठं राजघराण्यातलं व्यक्तिमत्व होऊन झालं, त्यांचा मुलगा म्हणजे माधवराव सिंधिया आणि त्यांचा मुलगा म्हणजे ज्योतिरादित्य सिंधिया, त्यांची मुलगी म्हणजे वसुंधरा राजे जी राजस्थानची मुख्यमंत्री. एक असं प्रचंड तेजस्वी व्यक्तिमत्व आणि अटलजी सहित सगळं त्यांना मानायचे, सगळे बहीण मानायचे. तर त्यांच्या नावाने आणि त्यांचं पोर्ट्रेट पण इतकं सुंदर आम्ही त्या हॉस्टेलला लावलं आहे की ज्योतिरादित्य त्यांचा नातू वेडा झाला असेल, त्यांनी लगेच फोटो काढले आणि ती आत्या ना वसुंधरा राजे, तिला तिकडे बुवा म्हणतात, म्हणजे बुवा वैष्णव. ते एक झालं. मग कमला नेहरूच्या कॅम्पसमध्ये एक झालं, मग एन सी सीच्या कॅम्पसमध्ये एक झालं. पुण्यामध्ये काश्मीरी मुलींची खूप आबाळ होती म्हणून कात्रजला तर काश्मीरी लूक असताना आम्ही खूप सुंदर मुलींचं वसतिगृह बांधलं. एक न एक मुलीचे वडील मारले गेलेले आहेत. अशा आतंकवाद्यांकडून मारल्या गेलेल्या काश्मीरी मुली पुण्यामध्ये कुठेही शिकायला राहत होत्या, मग फ्लॅटमध्ये राहायच्या, पेईंग गेस्ट म्हणून राहायच्या. तर जवळजवळ नव्वद मुलींना आपण एकाच ठिकाणी आणलं. अमितभाई शहाने त्याचं उद्घाटन केलं. <clears throat> तर हे सगळं अशासाठी चाललं आहे की मुली सुरक्षित राहायला पाहिजे.
त्या रोज अपडाऊन करणार असेल तर आईवडील परवानगी देतात. ते म्हणाले एक तर तिकडे राहणार तर घरी राहा. मग घराजवळ इतके चांगले कॉलेजेस नाही, कोल्हापूरमध्ये यायचं आहे, पुण्यामध्ये जायचं आहे, मुंबईमध्ये जायचं आहे, दिल्लीमध्ये जायचं आहे, व्यवस्था कोण करणार? आणि व्यवस्था नाही झाली तर मग ते म्हणतात की बिलकुल नाही. मग ती पण बऱ्याच वेळेला काही मुलांच्या त्रासाने ठरवते की नकोच कॉलेज, गप आपलं घरीच राहू. आणि त्यामुळे मी श्री मगदूम आणि सौ मगदूम, डॉक्टर विश्वनाथ आणि रजनीताई दोघांनाही खूप धन्यवाद देईन की इतकं सुंदर वसतिगृह म्हटलं की घाणेरडं, आत गेल्यानंतर रंग गेलेला, हा अच्छा वेगवेगळ्या आता मुलींचं असल्यामुळे ठीक आहे, कोपऱ्या कोपऱ्यामध्ये थुंकून ठेवलेलं. आणि म्हणजे मी तो जो माझा पिरियड आहे ना, तेरा वर्ष मी देशभर प्रवास करायचो, महिन्यातले अठ्ठावीस दिवस प्रवास करायचो आणि सगळी राज्य फिरायचो. मग मुलांशी संपर्क वाढवून मग हॉस्टेलला राहायचो. अरे बाबा, सकाळी उठून टॉयलेटला जायचं म्हणजे नको वाटायला लागायचं, कडीच नाही, मग एक जण बाहेर उभं राहणार की साहब अंदर गए है. तर त्यामुळे मला खूप बरं वाटलं की मुलींचं हॉस्टेल असल्यामुळे रूम वाईज फिरणं मला बरोबर वाटलं नाही, पण इथे तुम्ही दाखवताय पिक्चरमध्ये की किती सुंदर रूम्स आहेत, तर एवढंच ते स्वच्छ हॉस्टेल राहू दे. हां, जो कोणी वॉर्डन आहे त्याला सांगा की बाबा हे क्लीनली आपल्याला हळूहळू, मी त्याला गेले एक आठ दिवस पंधरा दिवस एक शब्द वापरतोय, क्वालिटी ऑफ लाईफ, त्याला पैसे नाही लागत. आपल्याला हळूहळू क्वालिटी ऑफ लाईफ जे आहे ते सुधारलं पाहिजे. क्वालिटी ऑफ लाईफमध्ये काय येतं, तर दोनच शर्ट आहेत, तर रात्री धुवू ना आणि वाळू. आणि इस्त्रीला पैसे पडत असतील तर पूर्वी जसे बाबासाहेब आंबेडकर आणि सगळी मोठमोठी मंडळी गरम पाण्या पाणी तांब्यात घेऊन इस्त्री करायची, तसं करू. पण शर्टच चुरगळला आहे, तीन दिवस खराबच झाला आहे, कशासाठी मला काय, तर त्याला श्रीमंती लागत नाही, त्याला मन फार श्रीमंत लागतं की नाही बाबा मी राव नीट राहणार बाबा, असं गबाळ राहणार नाही. मग आता ते ती जीन पॅन्ट फाडूनच वापरण्याची सवय म्हणून भाग वेगळा, कारण ती पण एक स्टाईल आहे की ती फाडायची असते वगैरे, बरोबर ना, असंच आहे ना, का फाटलेले वापरतात? इथे पण काही मुलीने वापरले असेल. आणि त्यामुळे क्वालिटी ऑफ लाईफ जर आपल्याला सुधारायचं असेल तर स्वच्छ राहणं की ज्याला पैसे लागत नाही, नीटनेटकं राहणं त्याला काही पैसे लागत नाही. काही मुलं हे केस वाढवायला हरकत नाही नवीन नवीन स्टाईलने, पण त्याला वे रेग्युलरली सलूनमध्ये जाऊन त्याला ट्रिम करणं, काही त्याला शेप देणं, ते वाढलेलं असतं काहीतरी, है ना. तर मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि एक अख्खा फ्लोर की ज्याच्यामुळे तुमची साठची क्षमता नव्वद होईल का, होईल, तर तो उद्यापासूनच निकम साहेब उद्यापासूनच सुरुवात करू आणि वर्षभरामध्ये आपण तो पूर्ण करू. टाळ्या वाजवणाऱ्या अनेकांना सुद्धा मी थोडं सिमेंट कमी पडते द्या वगैरे म्हणणार आहे.